तुमचा वाढदिवस आहे त्या ठिकाणी येणार हे मी तुम्हाला दिल्लीत असतानाच त्या ठिकाणी सांगितलं. परत खासदार दिसत नाहीत बाबांनो, तेवढं म्हणू नका. रेडकाचा जरी पिल्लू झाला, एखाद्या म्हशीला जरी रेडकू झालं तर खासदाराला बोलवायचं, तिथे येईल, पण दिसत नाही तेवढं म्हणू नका. जिथं जिथं पोचता येईल. आज सात कार्यक्रम दिवसभरामध्ये आम्ही त्या ठिकाणी, तुमचं चालू आहे काम मोठं, त्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही, आम्ही रेडकावर बोलतो. पण निश्चितच या ठिकाणी सांगतो, समाजाच्या प्रत्येक उणीवेला कुठंतरी आवाज बनावं लागतं आणि काही वेळा कटू सत्य सुद्धा सांगावं लागतं. निश्चितपणे नेतृत्व फक्त गोड बोलणारा असू शकत नाही, प्रसंगी वाईटपणा घेणारा सुद्धा नेता लागतो. आणि वाईटपणा घेऊन ज्यावेळी समाजाचं कल्याण होतं त्यावेळी खऱ्या अर्थानं ते नेतृत्व आणखी उजळून त्या ठिकाणी निघतं.